नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे आरोग्य विभागाची, पाहूया सविस्तर.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर राबविण्यात येत असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत माहूर येथे सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असता या शिबिराचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, रुग्ण कल्याण समितीचे अध्यक्ष अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुने, तालुका भाजप अध्यक्ष निळकंठ मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात आलेल्या महिलांचा झाडांची रोपे देऊन सन्मान करण्यात आला. तसेच अंगणवाडी सेविका, परिचारिका आदींच्या कार्याचा गौरवही यावेळी करण्यात आला. उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार भीमराव केराम म्हणाले की गेल्या पाच वर्षात ग्रामीण रुग्णालयात अनेक सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. भविष्यात उपजिल्हा रुग्णालय आणि ट्रॉमा केअर सेंटर उभारण्यात येणार असून त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होईल. त्यामुळे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांनी नागरिकांच्या सेवेत कमी पडू नये, असे ते यावेळी बोलत होते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय पेरके व जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील दीडशेहून अधिक डॉक्टर, परिचारिका व आरोग्य कर्मचारी शिबिरात सहभागी झाले होते. हजारो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटनही आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. Bureau report, G K news, Mahur, Nanded.
या संकल्पित योजनेच्या माध्यमातून सबंध देशभरामध्ये गरजू लोकांना वेगवेगळ्या पद्धतीची हे योजना देत असताना त्याचा लाभ होत असताना याचा प्रसार आणि प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने व्हावी अशाच पद्धतीचा असणारा उद्देश ठेवूनच या राष्ट्राला उभं करत असताना ज्यांचा ज्यांचा म्हणून योगदान आहे त्यांचा असणारा सन्मानाच्या सोबत सोबत सतरा सप्टेंबर या देशाचे वंदनीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि उद्याच्या दोन ऑक्टोबर रोजी आपल्या देशाचे पितामह राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा असणारा वाढदिवस, असा हा संयुक्त अशा पद्धतीचा असणारा हा कार्यक्रम आरोग्य सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, यांचा यथोचित या ठिकाणी आमच्या भगिनी म्हणून हा स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान आहे. याच अभियानामध्ये त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला गेला पाहिजे अशा पद्धतीची रचना या ठिकाणी केल्या गेली. त्यासोबतच या ठिकाणच्या या आरोग्य शिबिरामध्ये वेगवेगळ्या आजाराशी संबंधित असणारे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आहेत. रुग्णांनी त्यांच्याकडून तशा पद्धतीचा तपासणी, जसे की आता रक्तदाब असेल, मधुमेह असेल, दंतरोग असेल, नेत्र, ह्या सगळ्या गोष्टीचा असणारी तपासणी आपण या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. लसीकरण सुद्धा याही पलीकडे जाऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये जे आधारासाठी म्हणून जे शासनाचे जे काय योजनेच्या संबंधाने जे काही कार्ड असते त्याचं सुद्धा प्राथमिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी वितरण केलेलं आहे. आणि माझी विनंती आहे, या उपक्रमामध्ये सहभागी झालेले रुग्ण आणि बाकीच्या सगळ्या लोकांनी सेवा देत असताना निश्चितच याचा असणारा लाभ त्या ठिकाणी आपण घेतलेलं केलं पाहिजे. मग सिकल सेलचे आजारी असतील, कान कान घसा वगैरे असणारे ही पण लोक असतील, याची सुद्धा तपासणी आपण या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. नेत्राची सुद्धा तपासणी या ठिकाणी आपण करून घेतलं पाहिजे. अशा पद्धतीचे असणारे मातांच्या संदर्भामधल्या बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भामध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि अभियानामध्ये त्यांनी सांगितलेला आहे. याचा लाभ आपण सगळ्या लोकांनी घ्यावा अशा पद्धतीचा असं आपल्याला सगळ्यांना विनंती या ठिकाणी करतो. आपला अधिक न वेळ घेता.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.